हॅलो एव्हरीवन, मी आज तुमच्यासोबत शेअर करते साखरेच्या हारची रेसिपी. जो आपण गुढीपाडव्यासाठी बाहेरून आणतो तो आपण घरच्या घरी एकदम 5 मिनिटात छान एकदम सोप्या पद्धतीने बनवूया. तो तुम्हाला नक्कीच आवडेल, लहान मुलांना पण नक्कीच आवडेल. असा आपण छान sakhrecha har बनवूया, तोही 5 मिनिटात. तर हार बनवण्यासाठी मी सगळ्यात पहिले घेते आप्पेपात्र. आप्पेपात्रामध्ये हार बनवणं एकदम इझी जातं. तर आप्पेपात्राला पहिलं मी तूप लावून घेते आहे. या राऊंडमध्ये सगळीकडे तुपाचा हात लावून घ्यायचा, फक्त हलकंसं तूप लावून घ्यायचं आहे. मी सगळ्या राऊंडमध्ये तूप लावून घेतलेलं आहे. आता थोडासा जाडसर धागा घ्यायचा, असा जाड मोठा साईजचा असतो तो घ्यायचा आणि याच्यामध्ये आपण सेट करून ठेवायचा आहे. म्हणजे हार बनवणं आपल्याला इझी जातं. जेव्हा आपण पाक तयार करू तेव्हा हा सेट केलेला असेल तर सोपं जातं. त्यामुळे पहिलंच हा सेट करून घ्यायचा धागा या टाईपने. मी आप्पेपात्रामध्ये व्यवस्थित सेट करून ठेवलेला आहे धागा, हा असा सेट करून घ्यायचा आहे या टाईपमध्ये. तर मी आता एका पातेल्यात 1 वाटी साखर घेत आहे आणि याच्यामध्ये थोडंसंच पाणी टाकून घ्यायचं आहे, कारण थोडंसं पाणी टाकलं ना तर पटकन पाक तयार होतो आणि जास्त पाणी टाकलं तर मग वेळ लागतो पाक बनण्यासाठी आणि आपल्याला एकदम कडक पाक पाहिजे. मी आता गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे. आता आपण एकदम मस्त कडक पाक तयार करून घ्यायचा आहे. पाण्याला छान उकळी आलेली आहे. आपण साखरला ढवळत ढवळत पाक बनवून घेऊ, म्हणजे पटकन तयार होईल. साखर पूर्ण विरघळलेली आहे आणि छान उकळी आलेली आहे. तर आता मी याच्यामध्ये टाकून घेते 2 चम्मच दूध. तर याच्यामध्ये दूध टाकल्यामुळे काय होतं तर साखरेमध्ये असलेला थोडासा पण कचरा वगैरे वर येतो, मग तो आपण काढून घ्यायचा आहे. हे बघा, असं उकळत असतानाच वर वर कचरा येतो, तो हलक्या हाताने चम्मचने वरच्या वर काढून घ्यायचा आहे. हे बघा, असं सगळं काढून घ्यायचं आहे, म्हणजे आपला पाक एकदमच पांढरा शुभ्र होतो. हा कचरा वरचा काढून घ्यायचा आहे. मी वर आलेला झाग सगळा असा काढून घेतलेला आहे. आता थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये थोडासा पाक टाकून बघायचा आहे, आपली साखरेची गोळी बनते का. जोपर्यंत ही साखरेची गोळी बनली जात नाही तोपर्यंत आपण पाक तयार करून घ्यायचा आहे. आपल्याला एकदम कडक पाक करून घ्यायचा आहे. मस्त एकदम कडक झालेला आहे. हे पहा, मी चेक करते. तर मी पाण्यात टाकून घेतलेला आहे पाक. आता बघूया गोळी होती आहे का. गोळी जर झाली तर समजायचं आपला पाक छान कडक झालेला आहे. हे पहा, साखर जमा होते पाण्यामध्ये. हे पहा, गोळी बनली जाते म्हणजे आपला पाक तयार झालेला आहे. हे पहा, आपला पाक एकदमच छान तयार झालेला आहे. तर आता मी गॅस बंद करून घेते
आणि मी आता आप्पे पात्रामध्ये हा पाक टाकून घेत आहे. पूर्ण राऊंडमध्ये थोडा थोडा पाक टाकून घ्यायचा आहे. आपण हे आप्पे पात्र सेट करून ठेवल्यामुळे सोपं जातं. असं धागा पहिला सेट करून ठेवायचा आहे आणि प्रत्येक राऊंडमध्ये मी आता टाकून घेत आहे थोडासा थोडासा पाक. असं सगळ्या राऊंडमध्ये टाकून घ्यायचं आहे.
एक हारासाठी आपण तयार केलेलं मिश्रण बस झालेलं आहे. आता आपण हे थंड करून घेऊ. याला नॉर्मल होऊ द्यायचे, पटकन थंड होतं हे.
आपला हार छान सेट झालेला आहे. हा मस्त थंड झालेला आहे. थंड झाला की व्यवस्थित निघतो आणि सेट पण छान होतो थंड झाला की. आता एका चम्मचच्या साहाय्याने आपण याला थोडंसं सैल करून घ्यायचं आहे. प्रत्येक पार्ट सैल करून घ्यायचा आपण, म्हणजे व्यवस्थित निघला जातो. धागा ओढला तर धागा कमजोर असेल धागा तर तुटला जातो, त्यामुळे पहिले चम्मचनी सैल करून घ्यायचं आहे. मी सगळे चम्मचनी सैल करून घेतले आहेत. तर मी आता तुम्हाला काढून दाखवते हार. हा बघा, खूप छान असा हार आपला तयार झालेला आहे साखरेचा. तुम्ही पण घरच्या घरी नक्की बनवा असा हार. मुलांना खूप आवडतं असं घरी काहीतरी बनवलं तर मुलांना उत्सुकता असते आणि गुढीपाडव्याचा हार तर मुलांना खूप आवडतो. खूप छान तयार झालेला आहे. याच्यावरती आप्पे पात्राची डिझाईन पण आलेली आहे, त्यामुळे एकदमच छान दिसत आहे हा हार. हा पहा, आपला हार खूप छान तयार झालेला आहे. तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही छोटा मोठ्या साईजमध्ये करून घेऊ शकता घरच्या घरी एकदम छान असा हार आणि मुलांना नक्कीच आवडेल हा हार. तुम्ही पण नक्की ट्राय करा असा हार, खूप छान बनला जातो. हा पहा, खूपच छान बनलेला आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि आजची रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत.